नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे.
या बोलायला का काय सांगितलं बे तुला?
मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, पाहता अशा मोठ्या मापाचे बैल काष्टी बाजारात आलेले आहेत आणि कोळगाव परिसरातील कोथूळ येथील शेतकऱ्यांनी हे बैल खरेदी केलेले आहेत.
थांबतच नाही जर हातात काठी बांध.
आपण बैलाचे दर वगैरे सगळी माहिती जाणून घेऊ.
तुम्हाला बांध, तुम्हाला काय लाज वाटते काय
तू आपण दोघं नाचायचे आपल्याला त्यांच्या बस.
मित्रांनो, तत्पूर्वी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे नाचू काही बी करू, पण थोडं राम रे.
तो बांधायला मी बांधणार आहे, शिकणार आहे.
पाहता मित्रांनो, बैल जोड पाहण्यासाठी शेतकरी आलेले आहेत. मालक नमस्कार, या असं इकडे बैलाकडे. फेटा बांधला, या मालकांनी बैल खरेदी केलेली आहे.
मोठा कारभारी या.
आपण दर त्यांच्याकडून जाणून घेऊ.
कानाला नको देऊ चटका.
हा
तत्पूर्वी मित्रांनो, फेटा बांधण्याचा कार्यक्रम चालू आहे इकडे.
लय राग आलाय आज. हा, या.
पैलवान चमकलं राव, नवरदेवासारखं दिसायला लागलंय.
हा बोला की. आता नाही ना बावल्या होत्या उभं करणार कोणी मला.
या इकडे. आणि पैलवान यांनी बैल यांना खरेदी करून दिलेत.
ज्यावेळेस बैला दिल्यात.
मालक, कोणत्या गावाला जाणार आहेत बैले? कोतुळला, लाटे दाजींच्या गावी. तुमचं नाव सांगा. जावेद सय्यद. पैलवान, व्यवहार कसा झाला?
हा बोला की. ह्यो यावर झाला एक एकावन्नला, एकावन्नला
एक लाख एकावन्न हजार. मालकाने किती सांगितले होते आधी?
पावणे दोन लाख,
पावणे दोन लाख. एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले ते, बरोबर. दाताला कसे ते?
चार चार
चार चार दात. कामासाठी घेतल्यात का शो साठी घेतलेत?
कामासाठी.
साठी. आता मित्रांनो, बैल पाहण्यासाठी हे शेतकरी जमा झालेले आहेत, सगळे आपल्या परिसरातील आहेत.
अय चेअरमन बायला ठेव तिकडे, तू बा गाड्याला बांधा दिला इकडे बांधायला. हा अय बस भेटायला मला बाजूला की दोन चार वळखी वळखी.
मित्रांनो, काष्टी बाजारातील एक नंबर बैल जोड आहे आणि बाजारातील हा एक नंबरचा व्यवहार झाला. अशा पद्धतीचे बैल जोड पाहण्यासाठी पाहता हे शेतकरी जमा झालेले तिथं.
आणि तुमच्याकडे बी एक मारून घ्या मला पहिलवान तुम्हाला चेअरमन भेटा बांधाय.
हा,
चेअरमन लांब किती अडचण जातात काय?
यांच्या गावात गेलेत. पाहता मित्रांनो, गुलाल पाहून शेतकरी सगळे पसार झाले.
यांच्या टाका ना इकडं इकडं. बैलाच्या अंगावर टाका होता. यांच्या टाका ना काय. अय, लाल करा त्या माणसाला.
पैलवान, हे बैल सोडायला लागले, यांच्या अंगावर टाका आधी. चष्मा सांभाळा त्यांचा.
तुमची नाही हाल करेल.
पाहताय मित्रांनो, हा काढतोय काढतोय सावकाश. मित्रांनो, तुम्हाला याच्या पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर बाजारात उपलब्ध आहेत.
ए ह्याला बेटा बांध आमचा.
माने पैलवानांनी आपलं सुद्धा स्वागत फेटा बांधून केलं आहे.
तुम्ही बघ मागा.
पाहताय,
अ कोण राहिलं अजून?
तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजार खूप मोठ्या संख्येने
बरं राहिलाय, बरं तिकडे पळत टोका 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 तिकडे पळालाय.
हे बैल विक्री केलेले व्यापारी आहेत.
मोठ्या आवाजात इकडे आला.
आपण यांना दाखवलं नव्हतं.
भरत, अ भरत,
पाहताय, यांनी बैल आणले होते.
ए फोटो
पार
ए वाजवा रे. ओय
मित्रांनो, पाहताय यांचे बैल होते, ते माने पैलवानांनी व्यवहार करून दिला त्यांचा. किंमत सांगितली मालक?
सांगा मालक, सांगा किंमत.
याची सांगायला साठ हजार.
फायनल मागणी किती झाली?
देऊ एक्कावन्नला. पन्नासची.
पन्नासचे. दाताला कसे आहेत?
सहा दात.
फायनल काय होईल?
एक्कावन्नला देऊ फायनल.
फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट ऐंशी चोवीस बारा.
आला का नाही?
नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे.
नमस्कार.
मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील बाजार रेट जाणून घेणार आहोत. मालक काय सांगितलं?
चाळीस हजार रुपये.
फायनल काय होईल?
पस्तीस ला.
मागणी कशी झाली?
तीस हजाराला, बत्तीस हजाराला मागत आहेत.
फोन नंबर सांगा.
फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन एक्क्याऐंशी ब्याण्णव सत्तर.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचा खोंड खरेदी करायचा असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील मोठ्या मापाच्या बैलांचे सध्याचे रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाजारातील योग्य बाजारभाव तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. मामा, कोणत्या बैलांना चाललंय
पहिले चांगले मधल्यांचं.
यांचं का?
हो,
काय किमती सांगितल्या?
त्यांचं सांगायला एक लाख सांगितलं, नव्वदला देऊ म्हणले.
हा, नव्वद लाख. दाताला कशी आहेत?
दाताला खटाखट आहेत, कामाला पक्क्या बोलीत, कामाची गॅरंटी फुल.
कामाची गॅरंटी फुल. हा, यांचं काय सांगितलं?
कशात ना सवाल दिले ती दिली.
सव्वा लाखाला दिले का? फोन नंबर सांगा.
तो साठला दिला. ती वासर दोन राहिले, ती दोन दात चार दात,
हा, त्यांचं काय होईल?
ती त्या एक दहाच्या आसपास.
एक दहाच्या आसपास. फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर एकतीस दहा त्रेपन्न.
हा मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय सांगितलं यांचं?
शेण सांगायला पासष्ट
पासष्ट. या वरात बसल्यावर
होईल ना.
पंचावन्न काम माझ्या गॅरंटी.
कामाची गॅरंटी किती? मागणी किती झाली?
मागणी होती पन्नास बावन्न.
हा, पलीकडच्यांचं काय सांगितलं त्यांचं?
ही चार चार जात आहेत. त्यांचं बी साठ आहेत.
मागणी कशी झाली?
त्यांना काहीतरी सोडून मागतात पन्नास.
फोन नंबर सांगा.
सत्तर सत्तावन्न झिरो नऊ एक हजार नऊ.
मोठ्या मापाचे कोणाची ते
मोठ्या म्हणजे दुसऱ्या गाडीची.
सांगितले त्याची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. मित्रांनो हा मधला बैल आहे. दाताला कसं आहे?
दाताला जुळलेला आहे.
कामाची गॅरंटी?
कामाची सर्व कामाची गॅरंटी.
फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव बासष्ट बासष्ट शहात्तर झिरो पाच.
मित्रांनो पाहताय असं मोठ्या मापाचं बैल आहे. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. सांगितलं फायनल काय होईल?
सांगायला एक्कावन्न, फायनल चाळीस ला द्यायचं आहे.
दाताला कामाची गॅरंटी?
चेअर दात, कामाची फुल गॅरंटी.
ऊसात हाणून जमन मग असं आहे.
ऊसात नाही, गाडीला नावताला हाणलाय.
फोन नंबर सांगा.
हा चौसाच खोंड आहे.
फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट झिरो सहा तेवीस त्रेचाळीस.
हा मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असेल तर मामांकडे उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
चौसाच आहे, चौसाच. हा.
काय किंमत सांगितली यांची?
एक पाच.
एक लाख पाच हजार.
हा, पंच्याण्णव ला द्यायची फायनल.
फायनल मागणी किती झाली?
पंच्याऐंशी पर्यंत मागितले.
पंच्याऐंशी पर्यंत. त्यांचं काय सांगितलं?
त्यांचे एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी.
हा, त्यांचे पंच्याहत्तर घ्यायचे, एकोणसत्तर ला मागितले.
फायनल काय होईल? असं आहे का?
हा, पलीकडल्यांचे एकसष्ट.
पलीकडले एकसष्ट. फोन नंबर सांगा.
हा, नव्याण्णव एकवीस पस्तीस छप्पन्न अकरा.
हा मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीचे खोंड खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. याचं
त्याची एक्केचाळीस.
एक्केचाळीस का?
हम्म.
मालक एक नंबरच्या जोडीचं काय सांगितलं?
एक लाख तीस.
एक लाख तीस. बाजार कशामुळे चढले तेवढे?
बाजार कुठं चालल्यात चांगली बैले.
चांगले बैल आहेत का?
हो.
दाताला कशी आहेत?
कडदात.
फायनल काय होईल?
सव्वा लाख होतील फायनल.
मागणी कशी झाली?
एकवीस.
हा, या निळे शिंगडीवाल्याचं एकटाच फायनल कितीला द्यायचा?
ते साठ ला मागत आहेत. हो. पासष्ट ला.
दाताला कसे?
संपलाय दात.
मागणी कशी झाली?
साठ ला मागते.
हाय टोक्याचं
ती एकतीस ला मागतात बैल.
जोडी फायनल काय होईल?
हम्म. पस्तीस.
पस्तीस का? दाताला?
दाताला जुळले.
हा, पलीकडले निळे शिंगडीवाले जोड लाल शिंगडीवाला
ती बी बैल एक लाख पस्तीस ला मागतात. सहा सहा दाते, सहा सहा.
दाताला कशी आहेत? फायनल काय होईल?
एक चाळीस.
मागणी कशी झाली?
तीस ला.
मित्रांनो पाहताय अशा प्रकारचे बैल खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा मालक.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सहासष्ट सत्तावन्न पंच्याऐंशी.
हा मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. पलीकडले कोणाचे ते?
आपलेच आहेत, आपलेच आहेत.
त्यांचं काय सांगितलं?
त्या काळ्या जण पांढऱ्याचं एक दहा.
एक लाख दहा हजार.
हा, चार चार दात, चार चार दात.
दाताला कसे आहेत? चार चार दात. पलीकडल्या कडेचं
ते आपलं नाही, जोडीदाराच.
पाहता मित्रांनो, अशा मोठ्या मापाचे बैल काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात विक्री झालेली आहेत आणि तसेच विक्रीसाठी आलेली आहेत. तुम्हालाही खरेदी करायची असतील तर रेट सध्या लाखाच्या आसपास आहेत मोठ्या कामाच्या बैलांचे. आणि अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात सुद्धा विक्रीसाठी आहेत. सध्याचे रेट कोणतेही बैल जोड घ्या, चाळीस पंचेचाळीस हजारापासून पुढे चालू आहे.
त्यांचे दोन लाख सांगतो.
दोन लाख फायनल काय होईल
होईन कमी जास्त.
तरी?
एक नव्वदला.
दाताल कसे आहेत?
दोन दोन.
फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याऐंशी ब्याण्णव बावीस.
जर तुम्हाला अशा पद्धतीचे मोठ्या मापाचे बैल खरेदी करायचे असेल आणि क्वालिटीचे ते या मामांकडे उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली मालक यांची?
सांगा ऐंशी हजार आहे.
ऐंशी हजार फायनल.
पंच्याहत्तरला देऊ.
मागणी कशी झाली?
सत्तर पर्यंत मागतात.
दाताला कशी आहेत?
चार चार आहेत.
चार चार आहेत.
हा.
मित्र तुम्हाला बैल जोड खरेदी करायची असेल तर मालकांचा नंबर देतो, नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस बत्तीस अठ्ठावन्न एकोणनव्वद.
मित्र तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. किंमत सांगितली मला?
पंच्याहत्तर हजार.
फायनल काय होईल?
सत्तर हजार.
मागणी कशी झाली?
साठ बासष्ट लाख.
दाताला कसे?
आदत दोन दात.
असे. फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव अकरा एकवीस शहाण्णव छत्तीस.
मित्रांनो तुम्हाला बैलजोड खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
का
काय सांगितलं त्यांचं?
त्यांचं साठ हजार.
फायनल?
फायनल पंचावन्न.
हा, यांचं
त्यांचं सत्तर.
सत्तर फायनल.
फायनल पासष्ट.
मागणी कशी झाली?
मागणी झाली साठ पर्यंत.
हा, याचं
त्याचं सत्तावीस.
बैलाचं म्हणतं तुमचं काय, तुम्हाला एकूण कसं जमेल? हा, त्याचं काय सांगितलं?
त्या सत्तावीस.
सत्तावीस सांगितलं. फायनल?
फायनल पंचवीस.
मागणी कशी झाली?
झाली चोवीस पर्यंत.
हा, हे पांढऱ्यांचं बारक्या चाळीस फायनल.
पांढऱ्यांचं चाळीस. फायनल एकोणचाळीस.
हा, काळा जोड
काळा जोड पंचावन्न.
फायनल.
चौपन्न.
मागणी कशी झाली?
त्रेपन्नची.
दाताला कशी?
आदत दोन दात.
मित्रांनो तुम्हाला या अशा पद्धतीचे खोंड खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर देतो, सांगा नंबर.
सत्तर अठ्ठावीस सव्वीस एकोणपन्नास एक्कावन्न.
हम्म. मित्रांनो तुम्हाला बैल खरेदी करायचे असतील किंवा खोंड तर यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. यांचं बत्तीस होईल का फायनल?
शेज हेच
हा, काय होईल?
फायनल तेवढंच होतं, त्यात नाही कमी व्हायचं.
हा, यांचं
यांचं बावन्न
फायनल काय होईल?
फायनल पन्नास होते.
मागणी कशी झाली?
मागणी अठ्ठेचाळीस एकोणपन्नासला मागते.
असे का?
हा,
पलीकडले कसे ऐकले म्हणले?
ते पंचावन्नला दिले.
पंचावन्नला जोड दिला का?
हा,
हा, यांचं काय सांगितलं?
त्यांचं साठ हजार.
साठ हजार फायनल.
हा, फायनल पंचावन्न.
हा, यांचं
शेव दिलाय,
कसं दिला?
शेव दिला अठ्ठावीसला,
पलीकडलं कसं
शेव राहिलाय
कसं?
तो दोन दात आहे.
काय सांगितलं त्याचं?
त्याचं पंचेचाळीस.
पंचेचाळीस. आणि ते जोडकडाची?
हा. कड्याचे जोडचं पासष्ट.
फोन नंबर सांगा.
पंच्याहत्तर एकोणसाठ अठरा सत्तर एकाहत्तर.
हां.